नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज आहे रविवार. मी खूप दिवसांनी व्हिडिओ किंवा व्लॉग बनवायला सुरुवात केली, कारण मी मागच्याच एका व्हिडिओत किंवा व्लॉगमध्ये सांगितलं होतं की माझ्या सख्ख्या दिराचं लग्न होतं, तर एक आठ दहा दिवस मी तिकडेच होते, त्यामुळे काही करता आलं नाही. मला लग्नाचे व्हिडिओज करायचे होते पण तेवढा वेळच भेटला नाही. काय होतं, कामात एवढं व्यस्त होऊन जातं की लक्षातही येत नाही की आपल्याला याचा व्हिडिओ करायचा होता किंवा शूट घ्यायचं होतं, कारण नवीन नवीन हे सगळ्यांचंच होत असावं असं मला वाटतं. तर तिथून आल्यानंतर मी काल आम्ही शुक्रवारी संध्याकाळी आलो, रात्री साडेदहा वाजून गेले होते घरी यायला. तर मग आज सकाळी उठल्यानंतर कामं चालू केली, कारण घरात खूप म्हणजे खूप पसारा झाला होता कपड्यांचा वगैरे. कारण मी मध्ये एक दिवस आली होती, बुधवारी वाटतं घरी आली होती, मशीनला कपडे धुवायला टाकले, काही वाळत घातले आणि काही पुन्हा घरी घेऊन गेले, कारण मला तिथे साड्या वगैरे लागणार होत्या पुन्हा पुन्हा त्यामुळे. तर तिथून आल्यानंतर इतकी धूळ झाली होती घरात, किचन ओट्यावर वगैरे मी सगळं क्लीन करून गेले होते, पण प्रचंड धूळ झाली होती. तसे हे अधूनमधून एखाद दिवस येत होते, म्हणजे त्यांचं काही काम असेल तर, किंवा एक दिवस ते इथे झोपायला देखील आले होते रात्रीचे, कारण त्यांना सकाळी लवकर जायचं होतं, पुण्याला जायचं होतं त्यासाठी. तर त्यामुळे माझे जे तुळस वगैरे आहेत त्याला ते व्यवस्थित पाणी घालत होते. मला असं वाटलं होतं माझ्या तुळशी ज्या आहेत त्या वाळून जात आहेत की काय, कारण ऊन प्रचंड ऊन आहे त्यामुळे. तर इथे मी काय केलं, ओलं कापड करून किचन ओटा वगैरे पुसून घेतला आणि हॉलची तुम्ही अवस्था पाहू शकता, ही अशी झाली. नवन्याने त्यात काही खेळणी बाहेर काढली, तर ही अशी अवस्था झाली, कारण कालच्या आणलेल्या बॅग्स वगैरे इथेच ठेवल्यात, त्यातून काही लागणाऱ्या गोष्टी काढून घेतल्यात. इथे मी काही कपडे वाळत घातले होते तेव्हा. आणि बेडरूममध्ये देखील सगळीकडे असे कपडे आहेत, काही धुवायचे, काही वाळलेले कपडे असे ठेवलेले होते. तर त्या बॅग वगैरे आहेत ते यांनीच रिकामे केल्या. मला त्या दिवशी यांची खूप म्हणजे खूप मदत झाली. आणि नाश्ता बनवायचा होता, तर मी डीमार्टवरून येताना हे जे ढोकळ्यांचे पॅकेट्स घेऊन आले होते, तर यांनाही प्रचंड आवडतात ढोकळे, तर दोन घेऊन येत असते मी दरवेळेस.
तर एक तर आम्ही आधीच बनवलं होतं आणि हे बोलले आज की घरात काहीच नव्हतं असं मिरची कोथिंबीर वगैरे, तर कोथिंबीर अगदी थोडीशीच होती, बाकीची खराब झाली होती. बाकी घरात असं कुठलंच सामान नव्हतं, म्हणजे पोहे वगैरे होते, पण सध्या लग्नामध्ये जेव्हा नाश्त्याला काही करायचं असेल लग्न लग्न घरी तर ते पोहे पोहे खाऊन कंटाळा आला होता. तर हे बोलले की ढोकळा बनव. म्हटलं ठीक आहे, तेवढं तर ॲडजस्ट होऊन जाईल. त्याला कढीपत्ता वगैरे नव्हता, पण थोड्याशा मिरच्या आणि कोथिंबीर होती, तर म्हटलं ठीक आहे हे होऊन जाईल, म्हणून मी ढोकळा बनवायला घेतला. तोपर्यंत ते बॅगमधले कपडे जे आहेत जे चांगले आहेत ते कपाटात ठेवून देत होते आणि जे खराब आहेत ते धुवायला टाकत होते. कपाटही म्हणजे घड्या घालून वगैरे ठेवत नव्हते, कारण मी कपाट अजूनही आवरलेले नाही आहेत, तर त्यात ते सगळं सामान ते तसंच ठेवत होते. तिथे मी ढोकळे बनवायला घेतले. तर ढोकळ्याचा बॅटर अगदी इझी आहे. गिट्सचे वगैरे ढोकळे तुम्ही कधी बनवले असेल तर त्या बॅटरमध्ये व्यवस्थित पाणी आणि तेल टाकायचं आणि ढोकळे जे आहेत ते कुकरला लावून टाकायचे. मी बऱ्याचशा वेळेस इडलीच्या भांड्यात बनवते, म्हणजे ते कट करायचं वगैरे डोक्याला ताण नाही राहत, पण मला ते असे कट केलेले आवडतात, तर मी ते केले. पंधरा ते किंवा दहा ते पंधरा मिनिट कुकरला विदाऊट शिट्टीचे ते ढोकळे बनवून घेतलेत आणि गरमच होतं, पण भूक लागली होती. नवन्याही सारखे म्हणत होते मम्मी खायला दे, भूक लागली भूक लागली. आणि दूधवाला आमचा आला नव्हता, त्यामुळे मला दूधही नव्हतं तिला द्यायला. तर मग मी घाईघाई करायला घेतलं. तसंच गरम जे ढोकळे आहेत ते काढलेत, पण काही नाही, अगदी छान असे निघाले. मी एक साईडला आपला जो तडका पॅन असतो त्यात तडका दिला. त्यात मी आपली मोहरी, तीळ आणि मिरची टाकून घेतली आणि थोडंसं हिंग, त्याचबरोबर थोडंसं पाणी टाकलं, कारण ढोकळ्यावर आपल्याला थोडंसं पाणी टाकावं लागतं. तुम्ही पाहू शकताय की माझे ढोकळे किती छान झाले. छान अशी जाळी पडते आणि अजिबात फेल होत नाही हे ढोकळे. त्यामुळे मी शक्यतो गिट्सचेच ढोकळ्याचं पॅकेट आणत असते. ढोकळ्यात मी पाणी टाकावं लागतं हे सांगत होते, कारण नाही त्यात आणि तोत्रा बसतो, असं गिळता येत नाही. त्यामुळं पाणी व्यवस्थित त्यात मुरलं गेलं तर ढोकळा खायलाही सॉफ्ट आणि मऊ लागतो. तर तुम्ही ते पाहू शकता, माझे दोन्ही डब्यातले एक मी छोट्या कुकरमध्ये लावलं होतं आणि एक मोठ्या कुकरमध्ये, तर दोन्ही ढोकळे अगदी अलगद असे निघालेत, कुठूनही तुटलं नाही आहे, काही नाही, म्हणजे त्याला पाणी आणि तेल व्यवस्थित झालं होतं. तर मी हे ढोकळे त्यानंतर कट केले आणि त्यानंतर जो आपण तडका बनवला होता तो व्यवस्थित पाणी घालून मी चमच्याने सगळीकडे टाकून घेतलं. तुम्ही पाहू शकता की किती छान जाळी आली. व्हिडिओमध्ये तसं दिसत नाही आहे, कारण ह्या साईडनी ऊन येतं आहे, त्यामुळे नीट दिसू शकत नाही आहे, पण अगदी छान असे झाले होते, मऊ होतात, सुंदर होतात विकतच्या ढोकळ्यांसारखे. तर हे जे आहे मी याला छान असं त्याच्यावर तडका टाकून घेते आणि कोथिंबीर अगदी थोडीशी होती, त्यामुळे मी तेवढीच कट केली आणि तेवढीच त्यावर टाकली. तसंही कढीपत्ता टाकल्याने एक वेगळी चव येते, ती मिसिंग होती, पण ठीक आहे, छान लागला, असं एवढा काही बदल नाही जाणवला.
तर इथे आमचे जे ढोकळे आहेत ते रेडी झालेत. आता आम्ही हे पटपट खाऊन घेतो आणि त्यानंतर पुढच्या कामाला लागतो, कारण घरात खूप सारी कामं पडलीत, पसारा पाहून तर काही सुचतही नाही आहे, त्यामुळे सगळ्यात आधी आम्ही हे खाऊन घेतो. खाना. ते झोपलेत निवांत बसलेत ते
दमलेत ते.
दिवसभर येऊन. हम्म. तिकडे नाही काय बाळा, इथे लव बर्ड्स आहेत, दोनच आहेत बाबा, दोन तीनच आहेत ते. पॅरट नाही बाबा, ते
बर्ड्स नाही भेटत.
नाही दिसत इथून.
चल ना पुढे बघू आपण काय काय चल. इकडे जायचं का?
खेळते ती व्यवस्थित. नवन्या
कसा आहे वडापाव? हा
नाही.
ओके.
तर जवळपास साडेनऊ वाजलेत आणि आत्ता आलो आम्ही घरी. तर सकाळी आवरलं वगैरे, नमन्याच्या शाळेची थोडीशी चौकशी केली, तर एक जे स्कूल आहे ते आम्ही केलेलं आहे जवळपास फिक्स. तर
आम्ही ते गोल गोल फिरायचं ते घेतलंय आम्ही.
तिचं ते चालू आहे तिथे ना थोडंसं असे खेळायला येतं, म्हणजे नाही का घसरगुंडी झोके वगैरे, तर तिला तेच हवं आहे. तर आज पाहिलं तर यांनाही ते ठीक वाटलं, तर तिथे तिचं ॲडमिशन करायचं आहे. आज फक्त बघून आलो, सोमवारी किंवा मंगळवारी जाऊन कन्फर्म करू. त्याचबरोबर दुपारी ते झाल्यानंतर घरी येऊन खिचडी भात बनवला, तो खाल्ला आणि त्यानंतर झोपलो होतो. <laughs> ते डिरेक्ट साडेपाचला सुटलो मी नवन्या, तिचे पप्पा नव्हते झोपलेत. तर
माझे पप्पा मग काम करत होते आणि टीव्हीची टीव्ही बघत होते. टीव्हीची लाईट गेली आणि वापस खेळत बसले.
तर ते झालं आणि मग नंतर साडेपाच वाजता बाहेर गेलो. तर दोन तीन गोष्टी करायच्या होत्या. माझा शू रॅक रेडी झालं, त्याचा तर एक वेगळा किस्सा आहे, तो मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगेल. तर शू रॅक झाले तर त्यावर मला ना ठेवायला असं सिरॅमिकचे जे कुंड असतात ना त्या घ्यायच्यात. मग त्याच्यावर आपलं जे स्नेक प्लांट असतात किंवा मनी प्लांट असतात त्या तिथे लावायचे. तर आम्ही सगळ्यात आधी ना तिकडेच गेलो होतो, पण तिथे खूप मोठा ॲक्सिडेंट झाला होता आणि मी ते बघितलं आणि मला ते बघून खूप कसं तरी झालं, कारण आपल्याला असं बघायची सवय नसते. अगदी असं मळमळायला वगैरे लागलं. त्यांना मी म्हटलं मला काहीच घ्यायचं नाही, चला घरी चला. तर इथे मला ना अशा जे काचा असं बसवून घेतात ना त्या घ्यायच्या, तर ते बघायला गेलो होतो आम्ही. तर ते एका ठिकाणी पाहिलं. त्यानंतर हो तिथे ते गार्डन होतं ना तिथे जायचं होतं. आम्ही जेव्हा नवीन जे घराच्या कामासाठी येत होतो तर तेव्हा ते तिथे आम्ही पाहिलं होतं. तर तिथे जायचं होतं, तर येता येता ते दिसलं, तर हे बोलले जाऊन बघायचं का तिथे आत. म्हटलं ठीक आहे. तर तिथे गेलो, खूप छान आहे ते. नेक्स्ट टाईम व्यवस्थित प्लॅन करून जाऊयात. खूप उशीर झाला होता, मग नवन्यास थोडंफार खेळली, जरा वेळ बसलो आणि मग पुढे आलो. त्यानंतर काही गोष्टी घ्यायच्या होत्या त्या घेतल्या. मेन म्हणजे यांना उद्या साबुदाण्याची खिचडी हवी टिफिनला आणि आम्हाला पुन्हा घरी जायचं आहे, कारण जे लग्नाचं सामान वगैरे आले ते व्यवस्थित रूममध्ये लावायचं आहे. त्यासाठी मग या उद्या रविवार असून देखील यांना सुट्टी नाही आहे, पण मग म्हटलं मी आणि नवन्या एखाद्या वेळेस जाऊच सकाळी, तर त्यामुळे साबुदाण्याची खिचडी यांना हवी होती टिफिनला. घरात भाजीपाला काहीच नाही आहे, तर भाजीपाला देखील घेऊन यायचा होता, पण बराचसा उशीर झाला. आणि मग म्हटलं की ठीक आहे, यांना साबुदाण्याची खिचडी ते बोलले मला करून देत, मग मला बाकीचं काही नकोत. म्हटलं ठीक आहे, बरं झालं. आणि मला तेल आणायचं होतं, तर मी हे जे लाकडी घाण्याचं तेल आहे ते वापरते, तर मग ते घेऊन आली. वापरते म्हणजे झालं असं होतं की मी मध्ये वातासाठी त्याच्यासाठी ट्रीटमेंट घेत होते आयुर्वेदिक, तेव्हा त्या डॉक्टरने सांगितलं होतं मला की तेल रिफाईंड तेल वापरण्यापेक्षा जे आपल्या लाकडी घाण्याचं तेल असतं किंवा घाण्याचं तेल असतं ते वापरा, रिफाईंड ऑइल नका वापरू. तेव्हापासून आम्ही हे वापरतो. तर त्यांनी मला करडई आणि सनफ्लॉवर म्हणजे सूर्यफूल असे दोन तेल सांगितले होते वापरायला. तर मग मी हे दोन्ही एक एक लिटर आणते, जातात महिनाभर, त्याच्यापेक्षा पुढेही जातात. तेलकट वगैरे जास्ती झालं तर थोडे कमी जातात, पण जातात. तर मग हे दोन तेल वगैरे घेऊन आलो. आणि साबुदाण्याच्या खिचडीसाठी घरात साबुदाणा आणि मिरची नव्हती, ती आणली. आणि लाल भोपळा वगैरे असं थोडंसं घेऊन आलं. खिरे म्हणजे जी काकडी असते ना ह्यावाल्या, ह्या घेऊन आलो. आणि मग बाहेरच थोडंफार खाल्लं आणि त्यानंतर घरी आलो. पण आता घरी आल्यावर मला लगेच झोपता येणार नाही, कारण दुपारचे जी आम्ही जेवणं केली होती ती भांडी तशीच आहेत, अगदी थोडीच आहेत, पण ती घासावी लागते, ती घासते, आवरते. आणि आता उद्या जायचं आहे तर त्यानुसार प्लॅन करावा लागेल, कारण नवन्यान मीच जाणार म्हटलं तर आम्ही टू व्हीलरवर जातो, तर तेव्हा जायचं आहे. तर बघूयात असं कसं होतं. आणि घरातल्या बऱ्याचशा गोष्टी आवरून झालेल्या आहेत, थोड्याफार गोष्टी आहेत ज्या अजून व्यवस्थित लावायच्या. तर आता माझ्या जे पाठीमागचे काम आहेत, म्हणजे लग्न वगैरे होतं, मेहंदी तर गेली आहे बरीचशी, तर लग्न वगैरे सगळं उरकलं आहे, म्हणजे आता असा ताण नाही राहिला डोक्याला, मी निवांत झाली. तर आता उद्या जाऊन आल्यानंतर एक एक दोन दिवसात मी पटपट पटपट सगळं घर देखील व्यवस्थित लावून घेईन. तर आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.